केक म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडतो. कुठलाही कारण असो किंवा नसो, केक खायला सगळ्यांना आवडतो. तर आज आपण कापसा पेक्षाही मऊ असलेला, अगदी रुईसारखा असलेला हा केक पाहणार आहोत. तर हा केक मावा केक आहे, तर एकदा तुम्ही घरी नक्कीच करून पहा. तर बाजारात मिळतो त्यापेक्षाही मस्त घरच्या घरी बनवता येते. चला तर मग मावा केक घरच्या घरी कसं बनवायचं ते पाहूया. तर पहिल्यांदा केक कुठलाही करो ते सगळे जिन्नस चाळून घ्यायचे, म्हणजे केक छान असं फुलतो. इथे मी कपभर इतकं मैदा आणि त्याचबरोबर पाव कप इतकं कस्टर्ड पावडर घेतलेला आहे, तर व्हॅनिला फ्लेवरचा आहे. आणि त्याचबरोबर पाऊण कप इतकं पिठी साखर घेतलेलं आहे, अगदी कप भरला थोडंसं कमी. आणि त्याचबरोबर चमचाभर बेकिंग पावडर आणि पाव चमचा इतकं खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे. हे सगळे जिन्नस कोरडे आपल्याला पहिल्यांदा चाळून घ्यायचं आहे. चाळल्यानंतर आता आपल्याला यासाठी खव्याचं एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर एवढ्यासाठी इथे मी साधारण एक पाव कप इतकं छान गच्च भरून इतकं इथे मी खवा घेतलेला आहे. खवा जर फ्रीजमध्ये ठेवलेला असेल, फ्रीजरमध्ये ठेवलेला असेल तर रूम टेम्परेचरवर आणण्यासाठी पहिल्यांदा काढून ठेवायचं, त्यानंतर हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पाव कप तेल टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर पाऊण कप दूध घेतलेलं आहे. तर दुधामधलं मी अर्ध दूध टाकून घेतलेलं आहे, थोडंसं शिल्लक ठेवलेलं आहे. चमचाभर इथे मी केसर सिरप टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी चमचाभर व्हॅनिला इसेन्स टाकून घेतलेला आहे. कुठलंही एक वापरलं तरीही चालेल किंवा दोन्ही वापरलं तरी काही हरकत नाही. मिक्सरला छान असं याचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता ते जे दूध आहे किंवा खव्याचं जे मिश्रण आहे ते आता पिठामध्ये टाकून घ्यायचं, एकसारखं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर या ठिकाणी सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आणखीन मला दूध लागत होतं, त्यासाठी जेवढं दूध ठेवलेलं होतं तेवढं मी टाकून घेतलेलं आहे. तर साधारण इथे आपल्याला पाऊण कप दूध पूर्ण वापरण्यात आलेलं आहे. परत मी आणखीन पाव कप घेतलेला आहे, म्हणजे तिथे टोटल मला एक कपभर इतकं दूध लागलेलं आहे. तर या ठिकाणी दूध जे आहे टप्प्याटप्प्याने टाकायचं, एकदाच टाकायचं नाही. तर या ठिकाणी आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर इथे सगळं या पद्धतीने मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता रिबीन कन्सिस्टन्सीचा आपला हे पीठ तयार झालेलं आहे. तर यापेक्षा पातळ नको, हवा तर थोडंसं घट्ट ठेवलं तरी काही हरकत नाही. तर या ठिकाणी आता हे सगळं मिक्स केल्यानंतर यामध्ये टाकत आहे लिंबाचा रस. तर अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये टाकून घेतलेला आहे. आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोडा टाकलेला आहे, ते छान ॲक्टिवेट होण्यासाठी इथे आपल्याला लिंबाचा रस टाकणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आता लिंबाचा रस टाकल्यानंतर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असं फसफसल्यासारखं झालेलं आहे. आता आपल्याला हे डब्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर एखाद मिनटं आपण बाजूला ठेवूया. यासाठी लागणारं साहित्य पाहूया आणखी. तर इथे मी काही ड्रायफ्रूट घेतलेलं आहे, तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही, कारण आपण इथे खव्याचा केक करत आहोत. तर इथे मी काही ड्रायफ्रूट घेतलेलं आहे, तर त्यामध्ये चेरी, किसमिस, काजू, बदाम, चारोळी, पंपकिन सीड आणि काळे मनुके आणि त्याचबरोबर इथे मी मगजबीसुद्धा घेतलेला आहे. तर सगळे प्रत्येकी 2-2 चमचे घेतलेले आहे. याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती करू शकता. आता ज्या डब्याला आपल्याला केक बनवून घ्यायचं त्या डब्यामध्ये, त्या डब्यात थोडंसं तेल टाकून या पद्धतीने सगळं छान व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. छान असं व्यवस्थित असं पसरून घेतल्यानंतर यामध्ये इथे मी ऑडीचा इकोबेक पेपर टाकून घेतलेला आहे. हे परत परत आपल्याला यूज करता येतो. एकदा यूज केलं की टाकून द्यायची काही गरज नाही. स्वच्छ धुवून घेतलं की परत आपल्याला दुसऱ्या केकमध्ये हे वापरता येतो. तर या ठिकाणी आता हे सगळं मिक्स केल्यानंतर आता तयार केलेलं मिश्रण जे आहे आपल्याला डब्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. कुठलाही केक करत असाल तर जेव्हा आपण डब्यामध्ये मिश्रण टाकतो त्यावेळेस अर्धा किंवा पाऊण भरायला पाहिजे. पूर्ण गच्च भरलं की ते जास्त फॉस्फरल्यासारखं होतो आणि खाली पडल्यासारखं होतो. त्यासाठी शक्यतो डब्यामध्ये अर्धा किंवा पाऊण व्हायला पाहिजे, तरच ते केक छान फुगला जातो. तर ही टीप जर नवीन तुम्ही असाल तर त्यांच्यासाठी आहे, जे केक रेग्युलर करतात त्यांच्यासाठी काही गरज नाही, त्यांना सगळे लक्षात आलेलं असते. तर या ठिकाणी आता हे सगळं पीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं टॅप करायचं, म्हणजे यामध्ये एअर बबल्स असलं तर ते निघून जातात. तर आता मी घेतलेले सगळे जे ड्रायफ्रूट आहे यावर सजावटीसाठी टाकून घेतलेलं आहे. तर इथे आपला केक जे आहे बॅटर टाकून रेडी आहे. आता बेक करून घेऊया. तर बेक करण्यासाठी इथे मी कढईमध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यावर स्टँड ठेवून घेतलेला आहे. 10 मिनिटं ही कढई प्रीहीट करायला ठेवलेली होती. म्हणजेच केकचं जे आपण बॅटर सुरुवात केलेलं होतं त्या अगोदर मी हे कढईचं छान प्रीहीट करायला ठेवलेलं होतं, गरम करायला ठेवलेलं होतं. तर गरम करून घेतलं की आपलं जे केक आहे छान व्यवस्थित होतो. लगेचच मग तुम्ही ज्यावेळेस केक हे बेक करता त्यावेळेस ठेवायचं नाही, सुरुवातीला जर गरम करून ठेवलं की बेकिंग छान होते. तर या ठिकाणी तयार करून घेतलेला डब्बा यावर ठेवून घेतलेला आहे आणि बरोबर 40 ते 45 मिनिटांनंतर मी काढून पाहत आहे. तर इथे आपले ड्रायफ्रूट टाकलेले सगळे मध्ये गेलेले आहेत, कारण पीठ हलकंसं थोडंसं पातळ झालेलं होतं, त्यामुळे ते ड्रायफ्रूट पूर्ण मध्ये गेलेले आहेत. तर काही हरकत नाही, कारण आपल्याला मध्ये आहेतच, फक्त दिसायला दिसणार नाही वरतून, पण कट केल्यानंतर सगळे ड्रायफ्रूट मध्येच राहणार आहेत. तर या ठिकाणी घरात सगळेजण म्हटले की ड्रायफ्रूट तर एवढ्या वर टाकली होतीस तर वर का दिसत नाहीत? तर मलाही आश्चर्य वाटलं, तर कदाचित थोडंसं पीठ पातळ झालं असेल त्यामुळे मध्ये गेलं असेल. तर या ठिकाणी चवीला मात्र काही फरक होत नाही, फक्त डोळ्याला दिसायला वरतून दिसणार नाही. तर आता थंड झालं की हे काढायचं, पण मला घाई होती कारण घरच्यांची एवढी आग्रह होती की पटकन खाण्याची. तर थोडंसं गरम असते वेळेसच मी हे डिमोल्ड करून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता केक जे आहे एवढा नरम आणि मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारा झालेला आहे. तुम्ही बघू शकता प्लेटसुद्धा लागू देत नाही, एवढं मऊसूद झालेलं आहे आणि अगदी स्पॉन्जी हा केक तयार झालेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आता कट करत आहे तरच लक्षात येणार आहे की हा किती मऊसूद असा केक झालेला आहे. तर यामध्ये आपण जे जे ड्रायफ्रूट टाकलेले आहेत ते सगळे मध्ये जाऊन बसलेले आहेत. तर हाईड अँड सीक खेळत आहेत आपल्यासोबत. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे केक तयार झालेलं आहे आणि ड्रायफ्रूटसुद्धा दिसत आहेत. तर अशा पद्धतीने एकदा नक्की करून पहा, तुम्हालाही आवडेल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन रेसिपीज तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मस्त रेसिपीजमध्ये आपण.